आज आपण अत्यंत गुणकारी त्याचबरोबर अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होणारं उडदाचं माडगं बनवूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी उडदाची डाळ घेतली. ही डाळ मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. डाळ चांगली तांबूस होईपर्यंत भाजायची आहे. त्यानंतर ही डाळ भाजत असताना गॅस मोठा करायचा नाही आणि कंटिन्यू हलवत मीडियम गॅसवरती ही डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून पूर्ण थंड करून घ्यायची आहे. डाळ थंड होईपर्यंत एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून गूळ कट करून घ्यायचा आहे. गूळ जितकं गोड आवडत असेल तितका घ्या. नंतर थंड झालेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं पीठ बनवून घ्यायचं आहे. जितका वेळ चहा बनवायला लागतो तितक्या वेळामध्ये आपण हे माडगं बनवू शकतो. पीठ बारीक झाल्यानंतर गरम झालेल्या पाण्यामध्ये गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण हे पीठ बनवून ठेवलं तर अगदी आयत्या वेळेला हे माडगं आपण बनवू शकतो. त्यानंतर गूळ विरघळल्यानंतर हे पाणी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला गुळामध्ये खडे असतात, त्यामुळे हे पाणी गाळूनच वापरा. नंतर व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आणि याच्यामध्ये बारीक करून घेतलेलं पीठ थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. पीठ एकाच वेळेला जास्त घालायचं नाही. व्यवस्थित असं मिक्स करत थोडं थोडं पीठ घालून याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पीठ भाजलेलं असल्यामुळे जास्त गुठळ्या होत नाहीत किंवा मग एका दुसऱ्या वाटीमध्ये घेऊन याची पेस्ट बनवून ती या पाण्यामध्ये घातली तरी देखील चालेल. जितकं घट्ट बनवायचं असेल तितकी पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण याच्यामध्ये तांदूळ देखील वापरतात, पण आज आपण तांदूळ न वापरता थोड्याशा शेवया वापरणार आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अगदी मूठभरच शेवया घालून हे माडगं तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. शिजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही, फक्त शेवया शिजेपर्यंतच हे माडगं शिजवून घ्यायचं आहे. लहान मुलांना देखील तुम्ही हे माडगं पाजू शकताय. त्यानंतर व्यवस्थित असं शिजल्यानंतर तयार झालं आपलं उडदाचं माडगं. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी कमी वेळेमध्ये त्याचबरोबर पौष्टिक असं उडदाचं माडगं नक्की बनवून बघा.